श्री शिवशंभो माध्यमिक विद्यालय खळद येथे वार्षिक स्नेहसंमेलन व विविध गुणदर्शन कार्यक्रम उत्साहात संपन्न झालाय. विद्यार्थ्यांचा उत्साह, शिक्षकांचे परिश्रम, मुख्याध्यापकांचे उत्कृष्ट नियोजन पाहून मान्यवरांनी समाधान व्यक्त केलंय. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलंय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री हरिभाऊ टापरे यांनी केलंय. विद्यालयाच्या वतीने कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आलाय. तसेच विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका उषादेवी रमेश जगताप यांच्या सेवापूर्तीनिमित्त त्यांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आलाय. संस्थेच्या अध्यक्षा आनंदी काकी जगताप तसेच पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप, महाराष्ट्र न्यूजच्या संपादिका श्रद्धा कामथे यांनी कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार रामदास भाऊ कामथे, दत्तात्रय कामथे, प्रगतशील बागायतदार नारायण कामथे, रंगनाथअप्पा कामथे, विकास कामथे, दिगंबर कामथे, बाळा कातबाने, मोहन फुले, राणे रासकर, निशा खळदकर, हेमंत कामते, सागर कातबाने, दत्ता कातबाने, अभिजित कामथे, गणेश कामथे, पुरंदर तालुका शिक्षक संघाचे अध्यक्ष प्रल्हाद कारकर, कानूर पठाण, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे संचालक सुरेश तिकोने, एकनाथ कामते, भिवराज जाधव, श्रीपती कातबाने, पालक व महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. यावेळी अनेक सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. राष्ट्रभक्तीपर गीते, दांडिया, लावणी नृत्य, गोंधळ गीत, एकांकिका, व्यसनमुक्ती, मोबाईल एक समस्या अशा विविध नाट्यप्रकारांचा आविष्कार या कार्यक्रमात करण्यात आला. या कार्यक्रमास विद्यालयाचे शिक्षक रोहिदास इंगळे, दिलीप जगताप, रामचंद्र कामथे, उषादेवी जगताप, सुष्मिता चव्हाण, प्रकाश हांडे, बाळासाहेब खळदकर, बाबुराव गायकवाड यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रमेश बोरावके यांनी केलंय, तर निवेदन तृप्ती खळदकर, स्नेहा रासकर यांनी केलंय, तर प्रणाली कामथे, रुपाली कामथे, तेजश्री भुजबळ यांनी सहकार्य केलंय. तर कार्यक्रमाचे आभार रोहिदास इंगळे यांनी मानलेत. विद्यालयाचे मार्गदर्शक I S officer Rajendra Bapu Jagtap, संस्थेचे संस्थापक सचिव प्राध्यापक एम एस जाधव, सहसचिव डी एन गवळी, व्यवस्थापक कानिफनाथ अमराडे, रवींद्र जगताप यांनी विद्यार्थी व शिक्षकांचे विशेष अभिनंदन केले. प्रतिनिधी, maharashtra news, Purandar.